इथून पुढं एकदा सरपंच केलाय, त्याला सदस्यात कधी उभा करायचा नाही, त्याला असं पुढे न्यायला आणि ते हिने पाळलं सगळे.
आज अंगापूरचं आदत मैदान पार पडलं आणि त्यात सुंदररित्या एक गाडी पळाली, कॉकटेल आणि बाज्या, आणि ते आज एक नंबरचे मानकरी ठरले आहेत. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. आपल्यासोबत बाजाचे मालक बाळू ड्रायव्हर आहेत, सनी ड्रायव्हर आहेत, नाना आहेत आणि सगळी टीम आहे दोन्ही नंदींची. तर बाळू ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
आभार आहे.
काय सांगाल आज खऱ्या अर्थानं आपला आदत किंग बाजा आणि सुंदर उर्फ कॉकटेल एक नंबरचा मानकरी ठरलाय, काय सांगाल आज?
आनंद आहे आणि बरं वाटलं की वासरू पण आम्ही पण लय खर्च केला वासराला, पण फायनलला असं कुठं नंबर गावत नव्हता किंवा गाडीकडून लागते काहीतरी व्हायचं, गाडी मार खायची. आज गाडी राहिली आणि गाडीने एक नंबर केला, त्यामुळं भरपूर आनंद झाला.
कॉकटेल सोबत नियोजन कसं काय झालं होतं?
कॉकटेल सोबत नियोजन असं झालं की कालपर्यंत आमचा काय पायरा झालेला नव्हता. काल कॉकटेल जरा गटाला तिकडे घोटाळा झाला, मग मी सनीला फोन केला आणि शेटनं आम्ही सनी तिघांनी बसून तो पायरा केला आणि शेटनं पण एका मिनिटात म्हणजे कधी असं विचारलं बी नाही कुणाचा आहे, फोन केला, ठीक आहे येतो म्हणले. मला सकाळी सगळं आजच्या गुलाला श्रेय आहे ते आमच्या सनी ड्रायव्हरलाच आहे.
खरं तर मी कॉकटेल बाबत विचारतो कारण संघर्ष योद्धा म्हटलं तर चालेल कॉकटेलला, कारण तुम्हीही पाहताय कॉकटेलला एक नंबर नव्हता, पण आज बाजासोबत येऊन एक नंबर करणं एक वेगळी गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता कॉकटेलचं आमचं एक असं म्हणजे नातंच घट्ट झाले का झाले, शेटचा आमचा संबंध बी चांगला आहे आणि ज्या ज्या वेळेस असं कधी बॅड पॅच असतो आणि जेव्हा पण मी शेटला फोन करून बैल मागितलाय त्यावेळी बैलाने एक नंबर केलाय, म्हणजे आपल्या पण शब्दाला यश आले आणि बैलानं पण साथ दिली.
नक्कीच. बाजाची खरेदी कुठून होती काय?
बाजीची खरेदी आपण दत्ता पाटील झरे त्यांच्याकडनं घेतलाय.
नक्कीच. सनी ड्रायव्हर, मी तुमच्याकडे बोलतो आता. आता तुम्ही कॉकटेलचे ड्रायव्हर आहात, तुम्हालाही माहिती आहे संघर्ष काय आहे ते. आज तुम्ही फक्त सांगा की काय होता संघर्ष आणि आज गुलाल आहे तो पण एक नंबरचा, काय सांगाल आज?
आज आता आज बोलायला शब्द नाही, कारण की पिंटू शेटनी एवढ्या मागा मोलाचा बैल घेतलाय. सगळ्यात जास्त रकमेचा बैल म्हणजे कॉकटेल आहे आणि तो कुठंतरी गटालाच कधी मार खायचा, सीमेला थोडा काहीतरी प्रॉब्लेम मुळे मार खायचा, पण आज त्यांनी करून दाखवलं, मी अजून संपलेलो नाही.
बरोबर.
त्यांनी आज एक नंबर करून दाखवलं, याच्या सगळ्यांना शेटला आनंद आहे, अख्ख्या टीमला आनंद आहे.
कारण मला तुम्ही सांगा की किती महिन्यानंतर ना कॉकटेलचा एक नंबर आहे?
मला वाटतंय कमीत कमी 9 ते 8-9 महिने झाले असतील, म्हणजे वर्षच गेलं साधारणतः.
मित्रांनो बघू शकता संघर्ष काय असतो तो एक नंबरसाठीचा, तो कॉकटेलने आज शेटना एक आनंद दिला आहे. नक्कीच पिंटू शेट यांचा कॉल झाला का तुम्हाला?
नाही अजून तर येईन आता फोन अजून तर नाही.
नाना आहेत आपल्यासोबत. नाना, काय सांगाल आज कॉकटेल, तुम्ही कॉकटेल सोबत आहे, एक नंबर आहे, खूप दिवसानंतरचा एक नंबर आहे, काय आजचा आनंद आहे?
आनंद म्हणजे त्यांनी एवढा आज हे केलंय की <laughs> आनंद शब्दात सांगू शकत नाही एवढा आनंद आहे, कारण बऱ्याच दिवसात एक नंबरचा गुलाल झालाय. पण काय होतंय, बैलाचं थोडं बैल पळत होता, पण काय ना काय कुठं कुठंतरी इकडं चूक तिकडं चूक थोड्या इकडे तिकडे होत होतं. तर आता नाही काय अडचण, आज आणि आज चांगला तिन्ही फेर बैल चांगला पळाला.
बाबा, कसं काय आज तिन्ही फेरे दोन्ही नंदी कसे पळाले?
तिन्ही फेर गाडी चांगली पाहिजे. आता नंदी कसं पाहिलं सनी ड्रायव्हर सांगेल, कारण तो स्वतः गाडी हाणाय बसलेला.
नक्कीच. सनी ड्रायव्हर, काय सांगाल, गटाला, सेमीला आणि फायनलला काय वाटत होतं आज?
आज सकाळी गाडी पळाली त्याच्यावर मी म्हणलं होतं यांना आज एक नंबरची अपेक्षा आहे, त्याच्या आज एक नंबर झाला.
सनी ड्रायव्हर, या संघर्ष काळात तुम्ही काय पाहिलंय, कॉकटेल बद्दल काय सांगाल, काय पाहिलं तुम्ही?
तसं त्याला मी स्वतः मी पायऱ्यांना फोन करत होतो की बैलाला द्या बैल नाही का, तर अक्षरशः देऊ कधी कधी फोनच उचलत नव्हते. आज सकाळी भेटले मैदानावर तर संध्याकाळी फोन उचलत नव्हते. पण आज बाळूचा फोन आलता काल 4 वाजता आणि त्याच्यानंतर आम्ही पायरा न काय बोलता पायरा केला एका शब्दावरती आणि आज एक नंबर झाला.
नक्कीच. बाळू, तू काय सांगशील, म्हणजे बाजा आता बाजाचं नाव चर्चेत तर नाहीये, पण आता चर्चेत झालंय कारण एक नंबरच केलाय. तुझा ज्यावेळी पायऱ्यासाठी फोन केला त्यावेळी तुझं कसं झालं संभाषण?
पायऱ्याला काय आता शेटचं आपलं संबंध आहे चांगलं बऱ्याच दिवसाचा. आता बाकीच्यानी बैल मागायचं झालं तर पहिल्यांदा प्रश्न उभा राहतो, वायदी किती देणार, समोर हे प्रश्न येतो.
बरोबर.
शेटने कधी विचारलं पण नाही की अगदी शेटने विचारलं नाही की वासरू कुठला आहे, ड्रायव्हर किती पळतंय. त्यांना पण विश्वास होता की आपण बैल मागतो म्हणजे काहीतरी असणार आहे. आणि तेवढ्यावर त्यांनी एका शब्दात पायरा झाला आणि सनीने पण शेटला सांगितलं आणि झाला पायरा.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपण आज खऱ्या अर्थानं ही जोडी एक नंबरचा मानकरी ठरली. आता भविष्यात पण ही जोडी नंतर पळताना दिसणार आम्हाला.
100% गाडी पुन्हा पळताना दिसेल.
एकंदरीत आज गटाला सेमीला तू बघितलं असशील तरी कसं वाटलं तुला, बळ कसा वाटला बाजाचा?
गाडी पळती बाजी, आता बाजीची सुरुवातच आहे आत्ताशी. बाजाचा पहिला गुलाल आहे, 3 फेर पळून आणि एक नंबर झालाय. आधी 1-2 मैदान झालं, क्वार्टरला राहिली गाडी 2 मैदानात, एक मैदान फेल गेलं, एका मैदानात तर गटालाच घरी आलेलो आम्ही. त्यामुळे असं इकडे तिकडे चढ उतार होत राहतोय आणि आज पहिल्यांदा राहिला आणि एक नंबर केला.
आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की बाळू ड्रायव्हर गाडीवर दिसत नाही जास्त करून आता.
नाही, माझ्या जरा पायाला दुखापत झाली, त्यामुळे मी जरा टाळाटाळच करतो गाडी.
आणि खरं सांगायचं गेलं तर कौतुक करायचं म्हटलं तर कारण तुम्ही एक चांगले नंदी पण घडवताय, कारण तुमच्या दावणीला नंदी घडवायचे चांगले एक झाले, कारण भरपूर तुम्ही असे नंदी घडवलेत. काय सांगाल आता कोणते कोणते नंदी आहेत आपल्याकडे?
आहेत आता 1-2 वासरं, अजून काय चालू केलेलं नाही.
सनी ड्रायव्हर, तुमच्याकडे बोलतो, आजचा आनंद काय असणार आहे? कारण खूप सारा स्ट्रगल आहे कॉकटेलचा. आज काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आज म्हणजे जे आपलं नाव आहे या बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे सनी ड्रायव्हर पहिला होता, जे सनी ड्रायव्हर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिला ती दोन बैल, एक कॉकटेल आणि दुसरं पिस्टन, आणि दोन्ही बैल संघर्षातच होती.
बरोबर बरोबर
त्याच्यात आज कॉकटेल जरा एक नंबर करून वरती आलाय बोलायला, पण पिस्टन जरा अजून पायाच्या प्रॉब्लेम मुळे थोडासा आहे, पण तो पण काय अजून 2-4 महिन्यांनी तो पण येणार चांगल्या ह्याच्यात. आणि परत भावा भावाची गाडी पळताना दिसेल आणि गुलालात राहिलेली दिसेल.
नक्कीच, कारण पिस्टन तुम्ही म्हटला की तो पण संघर्ष योद्धा आहे, तो पण कधी माघार घेणार नंदी नाहीये, तो पण असाच एक तुम्हाला आनंद येईल.
आज म्हणजे मला आता बोलता नाही एवढं, ह्यांनी आज एक नंबर करून माझं मन जिंकलंय आणि तसंच मला अजून अपेक्षा आहे पिस्टन कडून, पिस्टन पण ह्याच्या काळात पळून फायनलला राहणार म्हणजे राहणार.
नाना, काय सांगाल, म्हणजे काल तुमच्या कॉकटेल दावणीला होता, तर दावणीचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या? आता आज एक नंबरचा मानकरी झालाय.
तसं काय दावणीचं वैशिष्ट्य नसतं बरं का, थोडं बैलाच्या रुटीनमध्ये थोडं हे झालं आणि नाही काय तिथं जरा थोडं नाही का एक 10 दिवस झाला आलाय आपल्या इकडेच बैल. तसं काय नाही, दावणीचं तिकडं तिकडं नसतंय, बैलाला पळायला लागते आणि थोडं होतं त्या बैलाचं, पण ते झालं आता क्लिअर, नाही काय अडचण यायची. तिथून पुढे 100% गुलालातच बैल दिसन.
बाळू ड्रायव्हर, काय सांगाल ह्या जोडीविषयी, काय सांगाल आज?
जोडीनं आज आम्हाला आमच्या भागातलं मैदान आणि एक नंबर करून दिला. मागं पण गेल्या वर्षी आदत बैलाचं मैदान झालेलं, तिथं पण आपल्या घरच्या बैलाचा एक नंबर होता नाग्याचा. आज ह्या गाडीने एक नंबर केलाय, अभिमान वाटतोय, समाधान वाटतंय.
आणि आता कॉकटेलच्या गाड्यात पळल्यामुळं बाजेचं नाव चर्चेला आलं.
100%. आता इथून पुढं पायऱ्याला काय अडचण यायची नाही, कारण आतापर्यंत बऱ्याचशाच अडचणी यायच्या. लय जणांनी फोन केला असतील आणि किती जणांनी बैल मागितली त्याला माप नाही, माणसं देत नाहीत बैल. कसं होतं, एक काळ असतो. आता आम्ही जेव्हा चर्चेत होतो, गाडी हाणत होतो, त्यावेळेस मागितलं की पैर व्हायचं. ज्यावेळी आपलं नाव कमी झालं, आपण गाडी हाणायचं बंद झालो, माणसं टाळायला लागली की ज्यांच्यासाठी आपण काळ्या रातचं उभं राहत होतो, ज्यांनी मागेल त्यावेळेस त्यांना पायऱ्याला सहकार्य करत होतो, त्या माणसांनी पण डावलले. पण हे बैलगाडी क्षेत्र आहे, तर प्रत्येकाचा दिवस येतो, या प्रत्येकाला संधी भेटते.
नक्कीच बाबा, तू बरोबर बोलला, प्रत्येकाला संधी भेटते. कारण आता तू कॉकटेलचा संघर्ष बघितलास, कारण खूप महिन्यानंतर एक नंबर आहे, प्रत्येकाची वेळ येते म्हटलं बरोबर आहे. पण कॉकटेल बद्दल तू काय सांगशील? कारण कॉकटेलला तू पण चालवलेस, तू गाडी आणली कॉकटेलची, कॉकटेल बद्दल तू काय सांगशील?
कॉकटेलला महत्वाचं काय आहे, त्या शेटचा पण बैलावर जीव आहे आणि त्यांचा बैल आत्ता लय बऱ्याचशा संघर्षातून चालला. आणि म्हणजे कोण पण गाडा मालक असू द्या, अगदी किती पण मोठा असू द्या किंवा गरीब असू द्या, ते प्रत्येकाची एकच अपेक्षा असते की माझा बैल गुलालात पाहिजे. कोण पैशासाठी इथं पळायला येत नाही. आणि आज बैल राहिलाय आणि कुठेतरी शेटला शब्द दिला होता मी की शेट तुम्ही बैल घेऊन या, मी उद्या एक करून द्यायची जबाबदारी आमच्याकडे लागली आणि ती पूर्ण केलं, त्यामुळं भारी वाटते.
बाज्याबद्दल काय ट्रिक सांगितलेली की बाबा सनी दादाला की ड्रायव्हिंगच्या बाबतीत?
बाज्याला काय तर त्याला तो पण रोज गुलालातला ड्रायव्हर आहे. त्याला किरकोळ गोष्टी सांगितल्या बाबा कसं काय करायचं, बैल कसा पळतोय जास्त. एवढ्या त्याने एक फेर आणला की परत आपण त्याला काय सांगायला गेलो नाही, कारण आम्ही पण ड्रायव्हर आहे. 100 जण येऊन सांगायला लागेल ते ड्रायव्हरचं कन्फ्युजन होतं, त्यामुळे त्याला काय जास्त सांगत बसलो नाही. सुरुवातीला सांगितलेलं बाबा असं असं आहे, तेवढ्या त्यानं पुन्हा दोन्ही फेरी तेच त्याने गाडी आणली व्यवस्थित.
आणि एक प्रश्न आहे की संयम ह्या क्षेत्रात राखला पाहिजे म्हणजे
कुठलं पण क्षेत्र असू द्या, सगळ्यात मोठं जर आपल्याकडे जर अस्त्र असतं ते संयम आहे. ज्याच्याकडे संयम आहे त्याला सगळं होते. जो माणूस संयमान राहत नाही ना ते कुठंच टिकू शकत नाही.
हा म्हणलं इथं बाईक चालली ते एक मिनिट त्या ह्याच्याबरोबर बोला, स्पीकरवर फोन आहे.
शेठ, पिंटू शेठ आपल्या सोबत आहेत. पिंटू शेठ, पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन.
हो, धन्यवाद धन्यवाद.
खूप दिवसानंतरचा स्ट्रगल आहे आज, काय सांगाल?
म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे जे बैलगाडी म्हणजे आपल्या सोबत असतात कॉकटेल सोबत, ज्यांचं कॉकटेलवर प्रेम आहे ते अतिशय आनंदी आहेत आज. म्हणजे असं आनंदाचा क्षण आहे आमच्या 3-4 महिने, जवळजवळ 4-5 महिने झाले म्हणजे चांगल्या पद्धतीने गुलाल भेटला तरी नंबर नव्हता होत किंवा काय नव्हता. आज म्हणजे खरं सगळ्यांच्या कष्टाला यश आलं. रफिक असेल, किरण असेल आणि आमचे नवीन सहकारी तो नाना गरुड, नाना गरुडच्या दावणीला बैल झाला, 8 ते 10 दिवस झालं बैल गेलाय. 10 दिवसाचा रिझल्ट आला की बैल एक नंबर केला. खूप आनंदी आहे आमच्या टीम पूर्ण.
शेठ, खूप सारा संघर्ष होता आज. सनी ड्रायव्हर पण सांगितलं, बाळाने पण कॉकटेलचं कौतुक केलंय आज. बाळू ड्रायव्हरचा बाजा आणि कॉकटेल, बाळू ड्रायव्हर यांच्याबद्दल काय सांगाल आज?
बाळ ड्रायव्हर म्हणजे आपल्यापासून जवळचाच माणूस आहे पहिल्यापासून, की आपल्या बैलावर प्रेम करणारा माणूस आहे. त्यांनी काल आपल्या बैलाने गटाने मार खाल्ला होता, त्यांनी मला दुपारी फोन केला तर म्हणले की गाडी पळवायची. बरं ठीक आहे म्हणलं, सनीला विचारा, सनी ड्रायव्हरला, करा तुम्ही नियोजन. आणि खरोखरच नियोजन केलं आणि त्या सगळ्यांच्या नियोजनाला यश आलं. सनीचे पण खूप त्याच्या मागे हे आहेत, परिश्रम आहेत. किरणचे असेल, रफिकचे असेल, योगेश अण्णा आहेत आमचे, आमचे बंधू आहेत मयूर, सगळ्यांचे एवढे म्हणजे की अक्षरशः बैल नाही राहिला की काय परिस्थिती, एका बैल गाडी मार खाल्ला आणि त्याच्या प्रेमीला समजू शकते. आणि आज एवढा आनंदाचा दिवस आहे की सर्व म्हणजे एकदम छान झाला आज.
शेठ, कपूरची फाटी कॉकटेलला एक लकीच आहे.
अंगापूरच्या फाटीला आम्ही म्हणजे काय म्हणजे गुलालात असतो तिथं, म्हणजे पहिल्या वेळेस आमची गाडी त्या ठिकाणी पळायला चुकून एक मैदान मार खाल्ला असं नाही तर प्रत्येक मैदान तिथं आम्ही गुलालात आहे. आणि तिथे आपले कॉकटेल प्रेमी पण जास्त आहे त्या भागामध्ये आपले, त्याच्यामुळे तिथं गुलाल भेटला एक नंबरचा, खूप समाधानी आहे.
शेठ, हा संघर्षाचा काळ होता, पण यात तुम्हाला पायऱ्याबद्दल काय सांगाल, किती अडचणी आल्या काय?
पायऱ्याबद्दल म्हणजे आपलं कसं सगळ्यासोबत चांगलं असतं, एवढी अडचण नाही. तर कसं जर बैल पळाला तर आपण समोरच्याला बैल मागू शकतो ना, चांगला पळतोय किंवा नाही पळत आहे.
बरोबर, हा.
उगाच एखाद्या आपल्या आपल्या बैल थोडा अडचण असते, आपण पण जास्त लोकांना त्रास दिला नाही. पण आता जे टॉपच्या बैलांना थोडा त्रास दिला पायऱ्यासाठी, बाबा मला बैल द्या. आणि आपल्याला असं नाही, बऱ्याच जणांचा अभिनंदनाचे फोन आले की आता नक्की आपण पळू म्हणून नाही का, चांगल्या चांगल्या बैलांचे फोन आले.
नक्कीच शेठ, आज एक नंबर खऱ्या अर्थाने केलाय, पण आता इथून पुढे ही तर सुरुवात झाली तुमची. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत शेठ तुम्हाला, आणि ही जोडी आम्हाला परत एकदा पळताना दिसू देत.
100 जो बैल चांगली जोडी पळते आम्ही ती 100% परत पळतो. पावर ड्रायव्हरने कधीही फोन केला तर परत आमची जोडी 100% पळणार तर पळणार.
नक्कीच शेठ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज दोन नंदी हे एक नंबरचे मानकरी ठरले आहेत?
हे सगळं जे श्रेय आहे ते सर्व आमची हरण्या बाज्या ग्रुप टीम आणि त्यांचं सूत्रधार बाळू मांडवेकर, पुण्या अकुडायवर त्यांची असणारी टीम, त्यांचं बंधू, तोंडुलेचे सर्व सगळे पैलवान, व्यापूरचे पैलवान, ही सगळी जी टीम आहे 1, 2, 4, 5 गावचं, ही ह्यांचं सगळं श्रेय आहे. आम्ही फक्त सेवा करणे आणि ह्यांचा पुढचा जो सगळा मार्ग आहे तो सगळा नियोजन संयोजन जे काय असेल ते नियोजन करणं, पळणं ही जबाबदारी ह्यांची आहे. आणि चांगल्या पद्धतीने मी फक्त सांभाळ करणार आणि चांगल्या पद्धतीने पुढचं नियोजन हिने असंच भविष्यकाळात करावं आणि ह्यांचं नाव कॉकटेलचं बाजी असेल, सगळ्या टीमचं असेल, 3-4 गावची मंडळी आहे, हे एक भावाभावासारखी मंडळी आहे, तिने पूर्ण करावं.
नक्कीच खूप सारं बोलून जातं तुमचे अश्रू, कारण वाटतं कोणालाही की आपला नंदीला गुलाल करावा आणि ते साध्य झाले. तुमचे अश्रू खूप काही सांगून जात आहे, पण एक स्ट्रगल असतो, तो स्ट्रगल काय सांगाल तुम्ही?
त्याला मी एकच सांगितलं होतं की इथून पुढं एकदा सरपंच केलाय, त्याला सदस्यात कधी उभा करायचा आहे, त्याला असं पुढे न्यायला, आणि ते हिने पाळलं सगळे.
नक्कीच आता तुमचे खूप सारे अश्रू हे सांगून जातात. आजचा हा आनंद नक्कीच तुम्हाला अजूनही गुलाल ही नंदी देते ही तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद दादा.